हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कोणत्या दिशेला डोके करून झोपल्याने आपल्याला काय फायदा मिळतो. तर चांगल्या आरोग्यासाठी पुरेशी झोप घेणे महत्त्वाचे आहे. दिवसभर दमून गेल्यानंतर रात्री झोपताना आपण नेमक्या कोणत्या बाजूला डोके करून झोपतो याचा विचार आपण करत नाहीत. झोपेत असताना बऱ्याच वेळा आपण अशी चूक करतो ज्याचा आपल्या जीवनावरती वाईट परिणाम होतो. पुरेशी झोप मिळण्याचे महत्त्व विज्ञान आणि धर्म या दोहोंमध्ये नमूद केले आहे. म्हणजे झोपण्याची योग्य पद्धत कोणती असावी याविषयी वास्तुशास्त्रात काही गोष्टी सांगितल्या गेलेल्या आहेत. धार्मिक ग्रंथानुसार झोपताना आपले डोके दक्षिण दिशेला असावे आणि उत्तर दिशेला आपले पाय असावेत. ही झोपण्याची नैसर्गिक पद्धत आहे. तर आज आपण जाणून घेणार आहोत की कोणत्या दिशेला आपण डोके केल्याने आपल्याला काय फायदा होतो. तर दक्षिणेकडे डोके करून झोपण्याचा फायदा म्हणजे वास्तुशास्त्राच्या मते दक्षिण दिशेने डोके करून झोपल्याने आपले आरोग्य निरोगी राहते आणि यामुळे आपण सर्व प्रकारच्या आजारांपासून दूर राहू शकतो. हा विश्वास वैज्ञानिक तथ्यावरही आधारित आहे. असा विश्वास आहे की दक्षिण दिशेकडे पाय करून झोपल्यानंतर डोक्यातून चुंबकीय प्रवाह येतो आणि पायात प्रवेश करतो. यामुळे मानसिक ताण वाढतो आणि आपण सकाळी उठल्यावर आपले मन दुःखी वाटते. म्हणजे ज्या आपल्याला उठल्याच्या नंतरून जेवढे आपल्याला फ्रेश वाटायला पाहिजे तेवढे फ्रेश वाटत नाही. त्यामुळे आपण कधीही दक्षिण दिशेकडे डोके करून झोपले पाहिजे आणि उत्तर दिशेकडे पाय केले पाहिजेत. तर यानंतरून पूर्वेकडे डोके करून झोपणे या व्यतिरिक्त आपण इच्छित असल्यास आपण आपले डोके पूर्वेकडे आणि पाय पश्चिम दिशेने ठेवू शकतो. कारण सूर्य पूर्वेकडून उगवतो आणि हिंदू धर्मात सूर्याला जीवनप्रदाता असे मानले जाते. अशा स्थितीत पूर्व दिशेने पाय करून झोपणे शुभ मानले जात नाही. म्हणून डोके पूर्वेकडील दिशेने ठेवणे चांगले असते. असे केल्याने आपण दीर्घायुष्य देखील होतो. तर यामुळे आपण कधीही डोके जर केले तर पूर्वेकडे डोके करावे, जेणेकरून आपले पाय जे आहेत तर ते पश्चिमेकडे येतील आणि जर आपण डोके दक्षिणकडे केले तर पाय हे उत्तरेकडे येतील. या स्थितीमध्ये आपण झोपले पाहिजे. त्यानंतरून झोपेशी संबंधित म्हणजे महत्त्वाच्या काही गोष्टी असतात त्या आपण आज इथे पाहणार आहोत.
तर झोपेचा आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याशी जवळचा संबंध आहे. म्हणून ऋषीमुनींनी झोपेसाठी काही नियम बनवले आहेत. शास्त्रानुसार संध्याकाळी झोपू नये, म्हणजे जी दिवे लागण्याची वेळ असते, सूर्य मावळल्याच्या नंतरून लक्ष्मी येण्याच्या वेळेला आपण कधीही झोपू नये. त्यानंतर निरोगी आरोग्यासाठी झोपेच्या 2 तास आधी आपल्याला जेवण करायचे आहे, जेणेकरून पोटाच्या समस्या दूर राहतील. त्यानंतर म्हणजे तातडीची कामे नसल्यास रात्री उशिरापर्यंत कधीही जागू नये. त्यानंतर झोपेच्या आधी मन शांत ठेवायचे आहे आणि देवाचे आपल्याला ध्यान करायचे आहे, त्यानंतरच आपल्याला झोपायचे आहे. तर ज्यावेळेस आपण संध्याकाळी झोपण्याच्या अगोदर आपल्याला मन अगदी शांत ठेवून देवाचे ध्यान करायचे आहे, म्हणजे काय, आपल्याला माळ जपायची आहे आणि कोणत्याही एखाद्या आपल्या इष्टदेवाची, आपल्या गुरुदेवाची नामस्मरणाची माळ जपायची आहे आणि आपल्याला देवाचे आभार मानायचे आहेत की आजचा दिवस माझा खूप चांगला गेला आणि येणाराही दिवस तुमच्या आशीर्वादाने माझा दिवस चांगलाच जाईल. तर अशा प्रकारे आपल्याला देवाचे आभार मानून मगच झोपायचे आहे. तर ही नित्यनेमाने आपली विधी असावी. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.